नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूर बाजार समिती आणि आज इथे शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरलेला आहे. तर हा शिरूरचा बाजार आहे, शिरूर तालुका पुणे जिल्हा. हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बाजार आहे आणि या बाजारामध्ये शेळ्या मेंढ्या लहान पिल्ले बकऱ्या सर्व विक्रीसाठी इथे येतात आणि खूप मोठा बाजार आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार आहे आणि हा बाजार शनिवारी भरतो. आणि मित्रांनो, हा सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत हा बाजार चालू असतो. तर आता आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेळ्या मेंढ्यांच्या पिल्लांच्या किमती. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मग रे
दादा, काय किंमत सांगितली?
एक एकाच साडेपाच हजार.
साडेपाच हजार.
हा, चार बोकडे दोन पाठी, गावरानी, चारा खाते करडे.
फायनल काय?
फायनल आता आपण करू व्यवहार व्यवहार घ्यायचे का तुम्हाला?
आपलं चॅनल आहे, चॅनलच्या माध्यमातून
हो का? कोणतं चॅनल आहे? घ्या ना. हे चार बोकडे दोन पाटी, चारा खाते करडे, सुधारणारे करडे.
फायनल काय किंमत सांगितली यांची?
फायनल त्यांना साडेचार हजारांनी मागत आहेत, मग त्याच्यात कमी जास्त होऊ शकतोय.
हा का? तर पहा मित्रांनो, साडेचार हजारांनी एक एक पिल्लू मागतात. तुम्ही इथेच घेतलेले आहेत काय?
हा, शेतकऱ्याचे करडे ते.
हां हां. तर पहा, यांनी इथंच बाजारात घेतलेत आणि इथंच बाजारामध्ये विकणार आहेत. तर यांचा हा व्यापार आहे. तर पाहू शकता, खूप छान सुंदर पिल्ले आहेत.
त्याचा मान ठेवत होता मी, तर तू लगेच पैसे दिले मला.
राम राम.
जा बाबा.
काय सांगितले?
किती हजार दिले? अरे भाई, हजार नाही दे, तो अडीच हजार म्हणतो त्याला.
काय किंमत सांगितली?
बकरा दे घात मार.
सहा हजार रुपये.
पैसे दे दे की जर आता हे धंदवले तर त्याच्यामध्ये आयुष्यभर त्याचा दे नाही तर नको तुमच्या.
इथे मोजके कमी आले तर
राम राम. कुठले कुठले आहेत आपण?
वाडेगाव.
आपले घरचेच आहेत ना?
हा.
किती शेळ्या आहेत?
चार.
हा, चार शेळ्या आहेत काय?
चार.
अरे वा, बोकाड आहेत का सगळे? काय किंमत सांगितली
किंमत सांगितल्याचे अकरा हजार.
प्रत्येकी? अकरा हजार एकाची. अरे वा, फायनल कसे देणार?
दिलं पाण्याचे.
तरी पण तुमची अपेक्षा काय?
हे करता काय पाहिजे असं.
हा व्हिडिओ चालू आहे, यूट्यूबला येणार. तुमची फायनल अपेक्षा काय? फायनल अपेक्षा?
दहा दहा
हा, दहा नाही काय? तर पहा मित्रांनो, खूप छान सुंदर पाळायजोगती पिल्ले आहेत आणि दहा हजारांनी त्यांची फायनल अपेक्षा आहे द्यायची. तर खूप छान पिल्ले आहेत.
पाच पाच.
पाच आहेत, पाच पिल्ले आहेत आणि घरी त्यांच्या चार शेळ्या आहेत. तर खूप छान चांगली क्वालिटी आहे पिल्लांची. सगळे बोकाड आहेत ना? बघा, दहा हजार फायनल त्यांची अपेक्षा आहे.
काय दाती लागले? हो, लागलेली. चार दात आहे ना.
किती?
मी किती बोललो तुम्हाला?
राम राम दादा, किती पिल्ले आहेत?
आठ.
आठ आहेत. किती दिवसाची आहेत?
तीन तीन महिन्याची.
तीन तीन महिन्याची का?
पाटे चार, पाटे चार, चार चार.
काय किंमत सांगितली त्यांची? चार चार हजार प्रत्येकी.
फोटो काय गाडी चार पाच जणांनी फोटो काढले.
किती शेळ्या किती आहेत घरी?
घरी मग पंचवीस आहेत.
होय, घरी विक्री करीत असते ना तुम्ही?
करतो ना.
तुमचा नंबर, नाव, पत्ता सांगा, तुमच्या घरी सुद्धा गिऱ्हाईक येईल.
एट सिक्स सिक्स नाईन शहाऐंशी एकोणसत्तर एकोणतीस पंच्याऐंशी सत्तावन्न.
तर पहा मित्रांनो, यांच्या घरी शेळ्या आहेत आणि घरी सुद्धा विक्री करतात आणि खूप छान सुंदर बोर जातीची पिल्ले आहेत, अं, विक्रीसाठी आहेत.
हा बोर जाते.
तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पत्ता काय म्हणले?
मुक्काम पोस्ट पिंपळनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, अहमदनगर जिल्ह्यामधून आलेले आहेत आणि खूप छान छान आणि सुंदर पिल्ले आहेत. तर यांची फायनल काय किंमत होईल?
फायनल साडेतीन पर्यंत देऊ.
साडेतीन हजारांनी फायनल यांची अपेक्षा आहे. तर यांचे समजा पिल्ले नाही खपले तर घरी सुद्धा यांच्याकडे येऊन कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला घरी सुद्धा हे पिल्ले मिळतील.
ओळखीचे दाब
हा
Kailas Gawade goat farm.
हा तुम्ही कसं काय ओळखलं?
सबस्क्रायबर आहे मी तुमचे.
होय, अभिनंदन.
तुम्हाला फोन केला होता ना त्या दिवशी, तुम्हाला बुधगावच्या पाठी ग्रुपवर टाकला होता, मेसेज केला होता, तेव्हा मी नव्हतो फोन केला का?
होय, हा केलाच नव्हता. मला काय होतं, भरपूर फोन येतात ना, त्याच्यामुळे नेमकं लक्षात राहत नाही. त्या युट्यूबच्या माध्यमातून आहे ना लय लांब लांब विक्री होती.
होतं ना
हा, लोकांना कळतं. तर माझा एक बोकड मागच्या वेळेस त्रेपन्न हजार रुपयाला पर नांदेडला नेला
नेला हा, मग याच्यामुळं
याच्यामुळं. त्याच्यामुळं तुमच्या घरी सुद्धा गिराईक येऊ शकतं, काय अडचण नाही. हा,
याचा घ्या व्हिडिओ एक मस्त.
नम हे पहा मित्रांनो, इथे सुंदर बोकड्या विक्रीसाठी आहे. बिट्टल क्रॉसचा आहे का?
हा,
तर बिट्टल क्रॉसचा बोकडा आहे मित्रांनो, खूप छान आहे. तर दादा काय किंमत सांगितली?
अठरा अठरा हजार रुपये.
अठरा. तर पहा, याची अठरा हजार रुपये किंमत सांगितली आणि खूप छान अर्धी चंद्राची कोर आहे, पण इकडून खालून हे असल्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही. तर खूप छान आहे. आणि फायनल कितीला देणार?
पंधरा हजार.
पंधरा हजाराला हा फायनल देणार आहे. तर तुमचा नाव, नंबर, पत्ता सांगा.
नाव जयदीप बापू निगोल, राहणार गुनाट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां हां नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन्न पंच्याऐंशी पंच्याण्णव मोबाईल.
तर पहा मित्रांनो, यांनी नंबर सांगितलेला आहे आणि नाही जर खपला तर तुमच्या घरी सुद्धा येऊ शकतात घ्यायला.
अरे
हा आपला यूट्यूबचा चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून.
कोणतं चॅनल?
तर Kailas Gawade goat farm. तर पहा, खूप छान सुंदर क्रॉसमधला आहे. तर पाळायला कोणी पण घेऊ शकता, खूप छान पाळायला आहे. किती दिवसांचा आहे दादा?
शूटिंग मध्ये सहा महिने.
सहा महिन्याचा आहे बघा. खूप छान पिल्लू आहे,
एक नंबर आहे. क्वालिटी काय?
एक नंबर क्वालिटीचा आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
जाऊ जाहिरात साडे नऊ लाख
इकडे दे हात मार, मग पटलं तर घे.
नाही कामाच्या.
इकडे तर येत नाही.
तर पहा मित्रांनो, इकडं काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी आहेत. बघूया आपण त्यांच्याशी संभाषण करू.
दादा नमस्कार. कुठल्या शेळ्या?
निमोनी.
निमोने. चार आहेत का? काय किंमत सांगितली?
सतरा हजार.
सतरा हजार प्रत्येकी. तर खाली आहेत का गामण आहेत, कसे आहेत?
गाभण आहे.
किती किती महिन्याचे आहेत?
दोन अडीच महिने.
दोन अडीच महिन्याच्या गामण आहेत. फायनल किती किंमत?
फायनल पंधरा हजार.
तर पहा मित्रांनो, यांच्या शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि चांगल्या शेळ्या आहेत. फायनल किंमत आहे त्यांची पंधरा हजार. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगता का?
त्र्याहत्तर पन्नास एकोणऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव.
त्र्याहत्तर पन्नास एकोणऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा. खूप छान सुंदर शेळ्या आहेत पहा. तर पहा खूप छान शेळ्या आहेत, नक्की कॉन्टॅक्ट करा यांना. पहा इकडं पण चांगल्या सुंदर शेळ्या आहेत. नमस्कार, आहे का ओळख?
आहे ना, बोला ना.
किती शेळ्या आहेत?
एक चार.
पण मला ओळखलं का?
हा, ती दिली ती.
इकडे राहता ना तुम्ही? आम्ही तुम्ही तुमच्या एकदा मला वाटतं याच्या आलो होतो गोठ्यावरती, रावसाहेब खाडेंनी.
हा हा, बरोबर.
आलं का लक्षात? ते हे विकायला आणलेत का?
हा,
हे पिल्ले दिलेत का?
पिल्ले दिले.
कसे दिले?
अकरा हजार दिले.
अरे वा. हा, मग आता किती राहिले विक्रीसाठी?
चार शेळ्या राहिल्या. तेरा पिल्लं होती, चार सगळे दिले.
होय, हे चार राहिलेत का?
हम्म.
काय किंमत आहे यांची?
यांचे सांगतो पंचवीस हजार आणि त्यांचे सांगतो अकरा हजार.
फायनल
शेळी घेतली तिथं आल्या भावाला साडेआठ हजार, साडेआठ हजार.
फायनल काय होईल?
तर एवढं देऊ फायनल एकवीस देऊ, त्या दिवस आठ हजारांनी.
तुमचा नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस बारा सत्तावीस एक्केचाळीस.
परत एकदा सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस बारा सत्तावीस एक्केचाळीस.
तर पहा मित्रांनो, यांच्याकडे खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत विक्रीसाठी. यांनी नंबर पण सांगितलेला आहे. तर यांच्या नाही हे झाल्या तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता यांना.
याच्यावरून आणलेली गरड आहे का? अन्नापूरवरून आणलेली
पहा इथं खूप छान सुंदर पिल्ले आहेत आणि ही अकरा हजारांनी याची विक्री झाली. पहा हे पिल्ले अकरा हजारांनी विकलेत. खूप छान पिल्ले आहेत.
आणि तोच का नाही.
राम राम बाबा, द्यायचे आहे काय?
हा,
काय किंमत सांगितली?
हिचे सव्वीस हजार.
हिचे सव्वीस हजार.
हा,
आणि ह्या दोनचे?
दोनचे अठ्ठावीस हजार.
दोनचे अठ्ठावीस हजार. आणि घ्यायचे किती फायनल?
बोलायचं दादा.
नाही नाही, तुम्ही सांगा एवढे घ्यायचे.
नाही बोला ना,
आपला चॅनल आहे,
चॅनल अठ्ठावीसच्या द्यायचे.
द्यायचेच नाही.
हा,
तर बघा बाबाला ह्या दोन अठ्ठावीसच्या आत द्यायचे नाही. आणि ही
ही साडे पंचवीस हजाराच्या कमी नाही द्यायची.
तर पहा खूप छान सुंदर शेळ्या आहेत. बाबा घरच्या आहेत का?
घरच्या घरच्या.
अरे वा, घरच्या शेळ्या आहेत बाबाच्या. ही काठेवाडीची आहे का?
हा
गामन किती दिवसाची? गामन आहे नाही?
हा, गामन हे आता खाली होईल पंधरा दिवसाच्या.
किती दिवसाची गामन आहे? तिन्ही पण गामणी आहेत.
हा, तिन्ही गामन.
खूप छान शेळ्या आहेत बघा. काय नंबर बिंबर आहे का तुमचा?
नाही नाही, नंबर पोऱ्या
पोऱ्याकडे आहे का? नंबर सांगितला असला तर बरं झालं असतं. पहा इकडे काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी आहेत. खूप छान सुंदर शेळ्या आहेत.
नाही नाही सांग.
नंबर सांगा ना दादा.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो एक त्र्याण्णव एकोणसाठ झिरो एक झिरो सहा तेवीस.
थांबा, सावकाश सांगा, सावकाश सांगा. हां, तर पहा मित्रांनो, यांनी नंबर सांगितलेला आणि खूप
हे आपल्या काठवडशे शिरोशे काही उस्मानाबादी.
खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. त्यांनी नंबर सांगितला आहे, तर ह्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. नाही खपल्या तर हे पहा, ही एक शेळी विक्रीसाठी आहे. दोन पिल्ले आहे का हिला?
हे दोन किलो त्याला
हे दोन पिल्ले आहेत. दादा किंमत काय याची?
तिची बावीस सांगायला,
आणि द्यायला
कमी जात होते
तरी पण फायनल?
आणि वीस देऊ.
पहा ही फायनल वीसला मिळेल.
नाजूक बी कमी जात होते त्याच्यात. ती राजस्थानची
तर खूप खूप छान शेळी आहे, शिरोई क्रॉसची आहे.
प्युअर शिरोही.
हां, आणि खूप चांगली आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर दादानी नंबर सांगितला आहे, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. राम राम. तर पहा मित्रांनो, इथं काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत. जवळपास आठ शेळ्या आहेत, सात शेळ्या आहेत, खूप छान आहेत.
व्हिडिओ चल.
दादा काय किंमत सांगितली?
दादा मागल्या लो मागल्या लोट साडे चौदा साडे चौदा.
मागल्याच लॉटमधले आहेत काय?
हा मागल्या लोट मधल्या काही आणि परत नवीन काही टाकले तर साडे चौदाची किंमत सांगतो.
होय.
हा नाही नाही साऱ्या खा काही खाट्यात काही गाभण आहेत.
पिल्ले बिल्ले आहेत का खाली?
ती बघ ती गेली दूध दूधवाली पक्की आहे. बाकी साऱ्या गाभण आहेत.
सा चौदा हजारांनी.
हा साडे चौदा सांगतो पण साडे तेरा देऊन टाकू.
तर पहा चौदा हजार किंमत सांगत आहेत, पण साडे तेरा तेरा हजारापर्यंत ह्या शेळ्या सुटतील. तर तुमचा नंबर सांगा परत एकदा,
घ्या ना, बहात्तर एकोणीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
परत एकदा सांगा आणि हळूच सांगा.
बहात्तर बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
तर पहा मित्रांनो, काठेवाडीच्या शेळ्या आहेत ह्या आणि खूप छान क्वालिटीचे आहेत आणि गामन आहेत, काही काही खाट्या आहेत. तर सरसकट तेरा हजार रुपयांनी त्यांची अपेक्षा आहे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा यांना. मागच्या लॉटमधल्याच आहेत का काही?
नाही मागल्या लोटमधले दोन तीन राहिले फक्त, परत नवीन आले तर.
हा का?
हा इथं फक्त उरेल माल आलाय आता, परत उद्या उद्या नवीन माल येईल आपल्याकडे.
बरं, तुम्ही मला आणता कुठून?
आता आपल्याला रेट माणसं आणून येईल घरी.
हा का?
हा मेन पाळ असे तसे.
बरं बरं ठीक आहे. आपल्याला पाहिजे, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन, परत पर्सनल कॉन्टॅक्ट करेन.
हा चालेल.
तर पहा कोणाला पाहिजे असेल तर नक्की या दादाला कॉन्टॅक्ट करा.
चिडे त्या इद्या डंगडी वर करून दाखव.
नमस्कार हो दादा, काय सांगितले बोकडाचं?
नमस्कार नमस्कार.
तीस हजार. कुठलं गाव?
नेमून
निमोना. किती शेळ्या आहेत घरी?
पंचवीस
पंचवीस शेळ्या. फायनल किती?
एकोणतीस.
पहा मित्रांनो, खूप छान चांगला बोकड आहे आणि आता सध्या लागवडीच्या ब्रिडिंगसाठी खूप चांगला आहे आणि बिट्टल क्रॉसचा बोकड आहे. तर पहा मित्रांनो, कुणाला पाहिजे असेल तर तीस हजार रुपये त्याची किंमत आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. तर तुम्ही दादांशी संपर्क करू शकता. दादा तुमचा नंबर सांगता का? सांगा बरं नंबर.
नंबर का शहात्तर वीस एकोणीस सत्याहत्तर शहाण्णव.
हा, सावकाश सांगा.
शहात्तर वीस एकोणीस सत्याहत्तर शहाण्णव.
तर पहा ह्या दादांनी नंबर सांगितलाय आणि जरी यांचा इथं बाजारमध्ये नाही खपला तर हे घरी सुद्धा देतील. तर नक्की हा तर नक्की दादांची अपेक्षा आहे फायनल तीस हजार. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, शंभर टक्के तुम्हाला मिळून जाईल. चांगल्या क्वालिटीचा बोकड आहे.
एकच वर्षाचा आहे.
एक दीड वर्षाचा आहे. दात किती? दोन दातावर आहे आणि दीड वर्षाचा बोकड आहे मित्रांनो. खूप छान क्वालिटीचा आहे. तर नक्की दादांना संपर्क करा. फोन आला तर उचलायचा, तुम्हाला गिरायक लागून घरी सुद्धा तुमचा खपन तो.
हा वीस हजार असल्या काय असते नाही ना.
तर मित्रांनो आज शनिवार बाजार आषाढाचं आषाढ महिन्यातला बाजार असल्यामुळं खूप फुल बाजार भरलेला आहे. दादा काय सांगितली शेळ्यांची किंमत?
हा,
शेळ्यांची काय किंमत सांगितली?
दोन्हीचे बावीस हजार.
पहा
साडेपाच रुपये बघा.
खूप चांगल्या शेळ्या आहेत. दादांनी बावीस हजार दोनची किंमत सांगितली. घरच्या आहेत ना आपल्या?
हा
कोणतं गाव तुमचं?
हा, पिंपळनेर.
गाव कोणतं? पिंपळनेर. नाही खपल्यावर घरी नेणार का?
हा, मग आता काय करा, खपल्या तरी आहे, नाही खपल्या तर घरी.
फायनल केवढ्याला द्यायच्यात?
तुमच्या मना, तुम्हीच सांगा.
नाही तुम्हीच सांगा. फायनल बो एवढ्या एवढ्या तुमचा आकडा आहे.
हा, तुम तुम्हाला न्यायच्या केवढ्याला न्यायच्या तुम्हीच सांगा, काय एवढ्याला नेतो आम्ही.
तर आपला चॅनल आहे, चॅनलच्या माध्यमातून तुमच्या घरी सुद्धा गिराईक येईल, तेव्हा तुमची फायनल किंमत सांगा.
हा हा, जाऊ दे, एकवीसला न्या.
हा एकवीसला त्यांची फायनल किंमत आहे. तर तुमचा नंबर सांगता येईल का?
कार कार लागेल. हा,
हे पहा यांचा नंबर इथे आहे स्क्रीनवर.
दोन्ही द्यायच्या, दोन्ही मागत आहे. ठीक आहे, हे दोन्ही मागत आहे, दोन्ही नेणार.
हा स्क्रीनवरती नंबर आहे, याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता.
दोन्हीचे त्याला म्हणलं मग एकवीसला न्या तुम्ही. तुम्ही केवढ्याला नेता?
नाव नंबर घ्या, तुमचा फोन घ्या. फोन आला तर उचला, घरी सुद्धा तुम्हाला गिराईक येईल. विकायला का दादा? काय सांगितले? काय सांगितले? बावीस. कसा दाती? दाती कसा आहे?
दहा तीन मला दोन तीन वर्ष आहे भाऊ.
दोन तीन वर्षाचा आहे काय? मग बराच जाते. तर पहा मित्रांनो इथं बाबांका एक बोकड आहे विक्रीसाठी, खूप छान क्वालिटीचा आहे. फायनल किती किंमत आहे?
हा, फायनल एकवीस ला देऊ, एकवीस आत नाही द्या.
फायनल फायनल एकवीस हजार किंमत आहे. तर खूप चांगला बोकड आहे बघा.
तुमच्या मनाने शेलकी बी घ्या.
कुठलं आहे गाव?
मी अन्नपूरचा आहे.
अन्नापूर जवळचेच आहे मग.
चालतंय चालतंय. नंबर बिंबर काय आहे का? फोन नंबर नाही.
नाही, आपल्याकडे नाही. गिरायक दोन आहेत अजून इथून.
कमी सरस करून टाकायचं देऊ.
हा, तुम्ही केवढं ना?
नाही, आपलं चॅ हे चॅनल आहे, चॅनलच्या माध्यमातून घरी सुद्धा गिरायक येते.
हा हा हा.
आता तुमचा नंबर नाही म्हणल्यावर अं, समजा खपला नाही तर तुम्ही घरी नेणार ना, मग एखाद्याला आवडलं तुमच्या घरी येऊन घेऊन जातील. माझा एक व्हि- अं, माझा तर अशा पद्धतीने मित्रांनो खूप आज आषाढ महिन्यातला बाजार असल्यामुळं खूप फुल बाजार भरलेला आहे आणि किमतीसुद्धा जनावरांच्या खूप टाईट आहे. तर मित्रांनो कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे.